जेव्हा सगळं संपून गेलंय असं आपल्याला वाटतं, तीच खरी वेळ असते नवीन काहीतरी सुरू होण्याची. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. जेव्हा एक बीज काळोख्या अंधारातून कठोर जमिनीतून उगवू शकते, तर तुम्ही का नाही? तुम्ही आयुष्यात काय कमावले याच्यावर कधी गर्व करू नका. बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एका डब्यात ठेवले जातात. नोकर तर आयुष्यात कधी पण होऊ शकता, मालक व्हायचे स्वप्न बघा. वळून कोणी पाहिलं नाही म्हणून माळ्यावरच्या चाफ्याचं अडलं नाही. शेवटी पानांनीही साथ सोडली, पण पट्ट्यांना बहरणं सोडलं नाही. तुम्ही गरीब म्हणून जन्माला आलात यात तुमचा काही दोष नाही, पण तुम्ही गरीब म्हणून मेलात तर हा नक्की मात्र तुमचा दोष असेल. अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहे. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचं यातलं अंतर म्हणजे तुम्ही काय करता. पैज लावायची तर स्वतःसोबतच लावा, कारण जिंकलात तर स्वतःचा आत्मविश्वास जिंकाल आणि हरलात तर स्वतःचाच अहंकार हराल.